नाही की माझा या निमित्तानं सल्ला तुमच्या लोकांना की तिथं विनाकारण कुठेतरी कुजबुजत बसू नका. आम्ही प्रामाणिक आहे, भारतीय जनता पार्टीला प्रामाणिक. माझा भारतीय जनता पार्टीतला छोट्यातला छोटा कार्यकर्ता छत्रपती उदयनराजेंना निवडून आणण्यासाठी रात्रंदिवस पळालेला आहे. त्यामुळं खूप काम लोकांनी केलेलं आहे. असं दोघा तिघांना बोलून महाराजांच्या काय फरक पडणार नाही.
पण दादा, उदयनराजेंना तिकीट मिळू नये म्हणून त्यांनी प्रयत्न केला असं यांनी आरोप केलाय. पण तशाच पद्धतीचं वक्तव्य स्वतः जयकुमार गोरेंनी कराडच्या एका मेळाव्यात केलेलं होतं की उदयनराजेंना तिकीट दिलं जाऊ नये, त्याऐवजी दुसरा पर्याय बघावा.
तुम्ही चुकीचं ऐकताय, ऐका.
ऐकत नाही, माझ्याकडे ते कटिंग आहे ते.
हो, तुम्ही ती रेकॉर्डिंग काढून बघा, तुम्ही रेकॉर्डिंग काढून बघा, तुम्ही रेकॉर्डिंग काढून बघा, तसं बोललेले नाहीत ते.
हा.
मी ठामपणे सांगतो, त्या सभेला मी होतो,
उदयनराजेला विरोध करणारं वक्तव्य आहे ते.
मी, मी त्या सभेला मी होतो. त्यांनी असं बोलले होते की आता वेळ झालेली आहे. या अगोदर ज्यावेळी अतुल भोसले बाबांना लोकसभेचं प्रभारी नेमलं त्यावेळी राष्ट्रवादी आपल्याकडं म्हणजे महायुतीत आलेली नव्हती, त्यावेळी चालली होती चाचपणी. त्यावेळी महाराज साहेब राज्यसभेचे सदस्य होते आणि त्या ह्याच्यातनं असं बोललेलं आहे की अतुल बाबा आम्हाला पण वाटतंय की तुम्ही पाठीमागं खासदार झाला असता तर बरं झालं असतं, असं वाक्य आहे. तुम्ही ते व्हिडिओ काढा आणि परत एकदा कसा पण आडवा तिडवा करा, त्याचं भांडवल करू नका. त्यांनी कधीच तसं म्हटलेलं नाही.
आणि आपण ज्याच्या कार्यक्रमाला जातो त्याच्याबद्दल बोलतो. आता मी इथं हा आला ते आमचा नगरसेवक होणार आहे असं म्हणलं, याचा अर्थ मी धनंजय दामलेंना विरोध करतोय असं होत नाही.
नाही, होणार आहे, पाडायचं
समोर आल्यावर कार्यकर्त्यांना म्हणतो आता हा आमदार होणार आहे, हा खासदार होणार आहे.
नाही नाही, ऐका,
इतका साधा सोपा विषय आहे तो.
मी बी सांगतो की गुरुदास जाधव अध्यक्ष झाला पाहिजे, पण पाडायला मी मी प्रयत्न करतो.
पण त्याला म्हणतो तुम्ही माझ्यावर आरोप करताय का?
अध्यक्षाला उभं राहिलं की पाडायला मीच प्रयत्न करणार.
बाकी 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 राहिलं बाजूला, तुमची बातमी काय
पण दादा, दुसरा तो अनिल देसाईने हा पण आरोप केला की जयकुमार गोरे दिल्लीला गेले होते आणि त्यांनी परत
होय, बोलव हो, बोलवता धनी पण सांगा.
आता
आरोप केला महाराजांना तिकीट देऊ नका म्हणून, असं ते बोलले.
आता जयकुमार गोरे कुठं कुठं जाते हे जर अनिल देसाईंना माहीत असेल तर मग त्यांच्याकडे पण आपल्याला त्यांच्या पण चौकशी लागली पाहिजे, तुम्ही काय नक्की एवढी माहिती घेता.
आणि मग खरंच बोलवता धनी कोण आहे असं काय वाटतं?
असं असं काय नाही, त्यांना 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 काय नाही त्यांना आता इथंच बघा ना, ते म्हणले महाराज इथं आले, महाराजांनी जयकुमार गोरेंचा फोटो काढला आणि टाकून दिला, इथं फोटो आहे लागला, म्हणून तर तुम्हाला मुद्दा म्हणून मी कार्यालयात बोललो.
आणि कुठल्या पक्षाची सुपारी घेतली असं तुम्ही म्हणताय?
हा का माझ्याबद्दल बोला, जयकुमार गोरेंच्या बद्दल बोला, भाजपच्या कार्यालयाबद्दल, भाजपच्या नेत्याबद्दल आणि भाजपबद्दल नाही बोलायचं, म्हणूनच हे केलं.
हे कुठल्या पक्षाची सुपारी घेतली असं तुम्हाला वाटतंय?
अहो, अनिल देसाईंनी गोरे कुठं जातात आणि काय करतात हे बघण्यापेक्षा स्वतःच्या गावामध्ये निवडणुकीला किती मतं पडलीत याची चिंता करावी आणि मग इतरांच्याकडे लक्ष द्यावं.
कोणाच्या सांगण्यावरून बोलताय तुम्ही?
दोन्ही मनोज कदम साहेब.
तुम्ही म्हणता इकडे जयकुमारचा फोटो आहे, म्हणजे आमदार जयकुमार भाजपचे पण फोटो आहेत, मग शिवेंद्रराजे आणि उदयनराजे भोसले यांचा फोटो.
त्याचं पण स्पष्टीकरण देतो, त्याचं पण स्पष्टीकरण. हे कार्यालय आमदार जयकुमार गोरे ज्यावेळी अध्यक्ष झाले त्यावेळी हे निर्माण केलेलं कार्यालय, तिथं बाकी कुणाचेच फोटो नाही, फक्त मोदी साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब आणि जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून त्यांचा फोटो त्यांच्या कार्यकालामध्ये लावलेला आहे. यामध्ये इकडली काडी मी तिकडं पण केलेली नाही, जसं आहे तसं आहे. आता तुमच्या सूचनाला आता थोडा बदल करू.
त्यावेळेस महारा भाऊ जिल्हाध्यक्ष असताना महाराष्ट्रात राज्यासमोर खासदार तुमचं नाव आलंच नाही. तेव्हा कोणता लावला?
कारण मी काय करणार त्यावेळी ते अध्यक्ष होते बाबा, मी काय मी काय करणार माझ्या काळातलं मला विचार.
त्यावेळी जयकुमार गोरे अध्यक्ष होते, धैर्यशील कदम अध्यक्ष नव्हते.
आणि तुझ्या तुझ्या पण माहितीसाठी सांगतो, हे बघ, की मी मी सगळं उघड बोलणारा कार्यकर्ता आहे.
सर्व माहिती आहे त्यांना, यांना त्यांना सर्व माहिती आहे.
मी काय असा काढलेला कार्यकर्ता नाही.
कार्यक्रमात आहे प्रेसमध्ये.
मी ग्रामपंचायत सदस्यापासून काम केलेलं आहे, लक्षात घे, वेगवेगळ्या पदावर काम केलेलं आहे.
हो, येणार आहे.
जे काय करायचं ते समोर करायची एवढी माझी ताकद असते.
साडेनऊ वाजता.
मी मागं करून राजकारण होत नाही. आणि जिल्ह्यातल्या तुम्ही बघा आता लोकसभेला लोकसभेला बघा तुम्ही सगळे मतदारसंघ प्लसमध्ये, सातारा जिल्ह्यातला माण मतदारसंघ सुद्धा आणि फलटण मतदारसंघ सुद्धा प्लसमध्ये. त्यामुळं सातारा जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीची बांधणी खूप चांगली आहे. आणि आमची इच्छा आहे की अशा कुणाच्या तरी वक्तव्यानं त्यामध्ये अडचण निर्माण होईल. लोकांच्यात आमच्या कार्य-, कार्यकर्त्यांचे आमचे फोन यायला लागले, अहो काय फोटो काढला तर कशाला महाराज असं करते, हे चुकीचं आहे. म्हणून आमची प्रयत्न. धन्यवाद.
मेगा खुशी कधी आल्या होत्या?
आता कशाला
ऐका की काही लोकांनी नाराजी व्यक्त केली जिल्हा भाजप लोकसभेच्या अनुषंगाने त्यांच्याकडे तक्रार आहे की
का म्हणजे काय नाही काय मला नाही माहित, तुलाच माहित आहे.
अहो, उलट सगळ्यांनी ठराव केला की अनिल सोमापूर साताराला मिळायला पाहिजे म्हणून. कोणी?
इच्छुक पार्टी भाजपचा कार्यकर्ता.
कार्यकर्ता. कार्यकर्ता सोबत इच्छुक कार्यकर्ता, पण भाजपचा असावा.
जिल्हाध्यक्ष म्हणून आता जिल्ह्यावर याचा परिणाम काय होणार का मतदानावर या जुगलबंदीचा?
कशाचा
अजिबात नाही.
कुणाची जुगलबंदी आहे?
आता जे जयकुमार गोरे आणि देसाई
तर त्यांच्या मतदारसंघात काय होईल ना, आपल्या जिल्ह्याचा काय संबंध?
तिथं बीजेपीचा आमदार
अहो, तुम्ही तुम्ही ज्या देसाईंचा तुम्ही उल्लेख करताय, एक मिनिट, मी जिल्हा परिषदेचा
जिल्ह्याचा काय संबंध?
सुरुवातीचा व्हिडिओ आहे ना, दादा बोलताना
सदस्य म्हणून त्यांच्या बहिणींच्या बरोबर काम केलं. डीपीडीसीला त्यांच्या बहिणींना संधी मिळावी म्हणून चंद्रकांत पाटील दादा आमचे मंत्री होते, त्यावेळी त्यांनी हटून भांडून ते डीपीडीसी मेंबरशिप घेतल्या.
घेतला ना तुम्ही?
आता त्यांची आज अशी अवस्था आहे की त्यांच्या मागं कुठल्या पक्षाचं चिन्ह आहे हे ते संशोधनाचा विषय आहे, तो तुमचा बी आहे ना आमचा बी आहे. मगाशीच मी त्यांना विचारत आलो की ते कुठल्या पक्षात आहे. त्यामुळे जयकुमार गोरे हे जिल्ह्याचे नेते आहेत, उदयन महाराज हे आमचे सगळ्यांचे नेते आहेत. हे एखाद्या ग्रामपंचायतीचा सदस्य व्हायच्या मापाचा माणूस आहे.
तर तुमच्या पक्षात आहेत का यार तसं जाहीर करा, आमच्या पक्षात नाही काय
हे भाजपमध्ये नाही.
नाही नाही
संबंध नाही.
भाजपमध्ये नाही म्हणतात.
भाजपमध्ये
भारतीय जनता पार्टीतून त्यांची रितसर हकालपट्टी पूर्वीच केलेली आहे.
आणि तुम्ही जे म्हणला.
विधानसभेला त्यांनी काम केलं
दोन हजार एकोणीस ला केली ते, दोन हजार एकोणीस.
पण दादा, त्यांनी इशारा पण दिले, जया तू तो गया, असं डायरेक्ट इशारा दिलाय.
गया तू तो गया.
विधान विधानसभा निवडणुकीत.
हे बघा, ऐका ऐका ऐका, दोन मिनिटं, एक मिनिट.
ते आता शाहीर झाले, तुम्ही शायरीकडे बसावं, बाकी उद्योग बंद करायचा.
आता त्याच्या बोलणार नव्हतो मी, पण मान विधानसभा मतदारसंघामध्ये दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीमध्ये तेवीस हजार मताचं लीड होतं. त्या निवडणुकीमध्ये सगळे नेते जयकुमार पाहुणे होते, ते भाजपमध्ये नव्हते. त्यांनी.